हो जरा प्रेक्षक मंडळी थोडेसे खाली बसा, बाकीच्याले पाहू द्या. शिरपूर संघाचा तेरा नंबरचा रेडर उंच पुरा वापस. ए बबलू कलमा कमी कल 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 सामना पाय. चला बोलू नका, सामना पहा. अतिशय पंचाची भूमिका निभावणारे आमच्या मारुतराव मामा वाहक व संतोष भाऊ जाधव कोणत्याही प्रकारचा निर्णय गलत दिला नाही, देणारे नाही तर. ए पॉइंट शिरपूर. जबरदस्त दोन्ही संघ वा. बोनस पार्टी. एकूण लाईनमन कोण आहे? सोनू का? Raider out, point to Pardi. वाऱ्यात छलांग मारून पॉइंट काढण्याचा प्रयत्न. पार्टीचा संघ सुद्धा चांगल्या प्रकारे खेळत आहे. Shirpur versus Pardi, Pardi versus Shirpur, दोन्ही संघ टप आणि रफ. बोनस पारडी. ए बोल नका इकडं. अरे चांगला सामना चालू आहे, फायनलचे राऊंड चालू आहे, तर कलकल करू नका, टुकटुक पहा.
वा वा.
Raider out, point to Pardi. जबरदस्त पार्टीचा संघ चांगल्या प्रकारे गुलफंड वाढवण्याचा प्रयत्न. शरीर यष्टी हो, अतिवृष्टी नाही. आता कशाला अतिवृष्टी करता? रप आणि टप दोन्ही संघ चांगल्या प्रकारे पार्टी संघाची फिल्डिंग. बोनस मारण्याचा प्रयत्न. One one bonus Shirpur, point Pardi. जबरदस्त निर्णय.
आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये कोणाला इजा झाली नाही, आयडिंग सुद्धा लावायचं काम पडलं नाही. मारेकता नाही झाली हो का? बर बर बोलता ना हो.
माझ्या घरी जाऊन गाड उतानी घातली सगळी.
हॅलो,
त्या ते पहिलेच अतिक्रम आलेला आहे.
चला, चांगल्या प्रकारे दोन्ही संघ खेळत आहेत. जबरदस्त सामने. पार्टीवाले टेक्निकल पॉइंट देण्यात येईल. पंचाचा निर्णय अंतिम राहील. माधव शावकार थर्ड अंपायरचं काम पाहत आहेत. हो, वार आहे शर्या नाही याला म्हणून खेळाडूवरती ऍक्शन पॉइंट. कमी संघ आले पण चांगले संघ आले खंडाळ्यामध्ये. अहो थंडीच्या लाटमध्ये गचड आले अजून अजून किती पाहिजे? त्याला वाटते दहा अकरा वाजे फायनल चालेल. वा, पार्टीचा रेडर शिरपूरच्या मैदानात चढाई करत आहे. पॉइंट काढण्याचा प्रयत्न. टाइम चला, टाइम चालू. शिरपूरचा दोन नंबरचा रेडर चढाई करतो पार्टीच्या मैदानात. पॉइंट काढण्याचा प्रयत्न. चांगल्या प्रकारे फिल्डिंग पार्टी संघाची. आमचे मित्र बर्दी बद्री फलटणकर यांचे चिरंजीव बावीस नंबरचा रेडर पॉइंट काढण्याचा प्रयत्न. नाही, फायनल सारखा राऊंड आहे, कमी बोला, टुकटुक पहा. शावकार थर्ड अंपायरचं काम करा. चांगल्या प्रकारे रातपासून दोन दिवस झाले थर्ड अंपायरचं काम पाहत आहेत. प्रेक्षक मंडळी मागं व्हा, थोडे थोडे मागं व्हा ना. याच्यानंतरची हाफ टाइमची लास्ट एंट्री. स्कोररचं काम आमचे लाईनमॅन साहेब प्रभू सर रातपासून करत आहेत चांगल्या प्रकारे. वारे बढिया, बहुत बढिया. चला, पंचाचा निर्णय अंतिम राहील. आणि आपली खेळाडू वृत्ती दाखवा. इथं काय कॅमेरे नाही तर धक्का लागताच आपलं बोट वरी करा, त्याला म्हणतात खेळाडू वृत्ती. बहुत बढिया. Raider out, point to Pardi. चहा घेऊ द्या, काही हरकत नाही. चला, सामना चालू झाला. थोडेसे मनीष सर थोडेसे बाजूला मागं पुढे व्हा. चांगल्या प्रकारे पारडी संघाची गुण फलक वाढवला, चांगली चढाई. Point to Pardi. जबरदस्त सामना चालू आहे. पारडी संघ सुद्धा कमी नाही. चांगल्या प्रकारे शिरपूरच्या रेडरचे पॉईंट काढण्याचे प्रयत्न. Raider out, point to Pardi. Bonus. हो, बर. पारडी संघाचा नऊ नंबरचा रेडर चढाई करतो शिरपूर संघावर. जबरदस्त बोनस काढण्याचा प्रयत्न. चित्त्यासारखी चपळाई. आहा, चित्ता राहिला.
याच्यानंतरचा होणारा सामना जय हनुमान महासांगवी वर्सेस जय बजरंग ब्राह्मणवाडा. किटा घालून तयार राहा, लगेचच तुमचा सामना होणार आहे.
महासांगवी वर्सेस ब्राह्मणवाडा हा सामना होताच पाच मिनिट वारंवार. Point two two point Shirpur. वा, पुन्हा नऊ नंबर संघाची आपल्या रेडरची चढाई. हा हा, थांबा, पंचाचा निर्णय अंतिम राहील. Bonus plus point Pardi. एक जण बोला, पार्डीच्या संघाला टेक्निकल पॉईंट देण्यात येईल. Raider out, point to Pardi.
बाहेर व्हा. हा चला. पार्टी संघाचा छोटूसा प्लेअर बोरस मारण्याचा प्रयत्न. चित्तेसारखी चपळाई. चांगल्या प्रकारे पार्टी संघाने आपला गुणफलक वाढवला आहे. बावीस नंबरचा रेडर थांबा म्हणते, टाइमपास करतो. इशारा. शिरपूरचा सात नंबरचा रेडर पॉइंट काढण्याचा प्रयत्न. चांगल्या प्रकारे पार्टी संघाची फिल्डिंग, बोनस मारण्याचा प्रयत्न. वन वन बोनस शिरपूर टाका, पॉइंट पार्टी टाका. चला चला अगोदर सांगत जा. एक जण बोला, टेक्निकल पॉइंट नाही दिलं. बर, काय हरकत नाही. हॅलो, ब्राह्मणवाडा वर्सेस महासांगवी या संघाने हा सामना होताच पाच मिनिटं दोन मिनिटाच्या आत मैदानावर हजर व्हा. तुम्हाला वारंवार सूचना देण्यात येत आहे. वॉर्मअप करा, थंडी जाते. चला, आठ नंबरचा रेडर. वारे लपसप लपसप. किती पॉइंट? तीन पॉइंट. शिरपूर संघाला तीन पॉइंट द्या रे. पंचाचा निर्णय अंतिम राहील. जबरदस्त सामन्याचा आलटापलटा होण्याचा चान्सेस. दोन्ही संघ टोपण सांगता येत नाही कोणता संघ बाजी मारतो ते. पार्टी संघाचा दहा नंबरचा रेडर चढाई करतो शिरपूर संघावर. अरे कमी बोला पार्टीवाले जरा. सोना मांग मांग सारखं जरा लाईनमन. वा रे वा, टू पॉइंट शिरपूर. वा रे बढिया. सामन्याचा आलटा पलटा शिरपूर या प्रकारे. हा सामना चालू, टाइम चालू. जबरदस्त दोन्ही संघ, सांगता येत नाही कोणता संघ बाजी मारतो. वा रे शर्या, रेडर आउट. वा, पॉइंट टू शिरपूर. वा, अतिशय चांगल्या प्रकारचा निर्णय. बर हो, टाकले टाकले. वा वा, तेरा पंधरा.
चांगल्या प्रकारे शिरपूर संघाने वापसी केली. दोनच मिनिटांमध्ये सामना पलटवला. सांगता येत नाही कोणता संघ जिंकतो. एक जण बोला. बघा शिरपूर, काही हरकत नाही. वा रे वा, बढिया party, raider out, point to Pardi. एक जण बोला, तुमचा पार्टीवाले नुकसान होईल. चांगल्या प्रकारे शिरपूर संघ सुद्धा खेळलेला आहे, खेळत आहे. दोन पॉइंट पारडी. याच्या नंतरची सामन्याची शेवटची raid, raider out, point to Pardi. Bonus one one टाका. हे सामन्याची शेवटची रेड.